वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, येणाऱ्या पितृपक्षात संकष्टी चतुर्थीला पुन्हा एकदा बाप्पाची सेवा करण्याची संधी आपल्याला प्राप्त होत आहे. पितृपक्षात स्मरण करून त्यांच्या नावे श्राद्ध, तर्पण, दानविधी केल्या जातात. भाद्रपदात पितृपक्ष संकष्टी चतुर्थी बुधवार दिनांक 10 सप्टेंबर 2025ला आलेली आहे. चतुर्थी तिथी ही बुधवार दिनांक 10 सप्टेंबरला दुपारी 3:38 सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12:45 संपणार आहे. तर बुधवार दिनांक 10 सप्टेंबरला रात्री 8:34 चंद्रोदय होणार आहे. भारतीय पंचांगानुसार सूर्यतिथीची प्राचीन परंपरा असल्यामुळे चंद्रोदयाला महत्त्व असल्यामुळे बुधवार दिनांक 10 सप्टेंबरला 2025 रोजी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाणार आहे. गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचे आराध्य दैवत आहेत. ते समरंगात अग्रस्थानी लढणारे, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारे, गोडधोड आवडीने खाणारे, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारे असे हे सर्वांचे आदर्श वाटणारे गणपती बाप्पा दैवत आहेत. आणि संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाची पूजा केल्याने विघ्नही दूर होतात, समृद्धी येते आणि मनोकामना पूर्ण होतात असे प्रत्येक भक्तांचा विश्वास आहे. आध्यात्मिकदृष्ट्या या दिवशी उपवासामुळे सत्वगुण वाहतो, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि सकारात्मक विचारांना प्रोत्साहन मिळते. त्यामुळे इच्छा पूर्ण होण्याची प्रबळ शक्ती असते असे सांगितले जाते. भाद्रपद महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी हेरंबा संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. ती इच्छापूर्तीसाठी प्रभावी आहे. संकष्टी चतुर्थीचे व्रत हे इच्छापूर्तीसाठी अत्यंत प्रभावी असले तरी यासाठी काही उपाय विधी पाळणेही अतिशय महत्त्वाचे आहे. या दिवशी सकाळी लवकर उठावं. शक्य झाल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून घरच्या घरी श्री गणेशाचे पूजन करावे. पूजेची सांग स्वच्छ करावे. श्री गणेशाची मूर्ती पंचामृताने अभिषेक घालून स्थापित करून श्री गणेशाला दुर्वा, मोदक, जास्वंदीची फुले, फळे, अगरबत्ती, कुंकू, दिवा इत्यादी मनोभावे अर्पण करावे. पूजा करताना, उपवास करताना मनामध्ये इच्छा बाळगावी आणि गणेशाला प्रार्थना करावी. यामुळे विघ्ने दूर होऊन इच्छा पूर्ण होते. बघा मैत्रिणींनो, प्रत्येक कुटुंबात एक तरी व्यक्ती असते जी संकष्टी चतुर्थी करत असते. तुमच्याही कुटुंबात कोणी ना कोणीही संकष्टी चतुर्थीचे व्रत करत असेल. संकष्टी चतुर्थीला उपवास केला असता मनोकामना पूर्ती होते, गणपती बाप्पाचा कृपा आशीर्वाद मिळतो असा अनेक जणांचा अनुभव आहे.
मैत्रिणींनो, काय आहे महत्त्व भाद्रपद महिन्यात येणाऱ्या विघ्नराज संकष्टी चतुर्थी, हेरंब संकष्टी चतुर्थी व्रताचे? हिंदू पंचांगामध्ये कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी, संकट चतुर्थी असे म्हटले जाते. एका वर्षात 12 आणि त्याही वर्षी अधिक मास आल्यास 13 संकष्टी चतुर्थी येतात. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीचे महत्त्व हे वेगवेगळे असते. भाद्रपद महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी हे पितरांना मोक्ष प्राप्त करून देते आणि पितृदोषापासून मुक्ती करते अशी धार्मिक श्रद्धा आहे. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला हेरंब संकष्टी चतुर्थी असेही म्हटले जाते. यंदा 10 सप्टेंबर 2025 या दिवशी आलेली आहे. या महिन्यात भगवान श्री गणेशाची पूजा करण्याला जास्त महत्त्वाचे मानले जाते. घरातील देवांची तसेच गणपतीची पूजा मनापासून करावी. पूजा करताना गणपती बाप्पाचे स्तोत्र, मंत्र, जाप, तुम्हाला माहीत असलेले श्लोक म्हणावे. पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी या दिवशी केलेले उपाय हे आपल्यासाठी इच्छापूर्ती करणारे ठरू शकतात असे म्हणतात. चला तर मग ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया आर्थिक स्थैर्य, नोकरी, संतान प्राप्ती, मुलांना बुद्धी प्रदान करणारे यासारख्या इच्छा पूर्ण करणारे प्रभावी उपाय. सर्वात आधी भाद्रपद संकष्टी चतुर्थीचे विशेष महत्त्व जाणून घेऊया. संकष्टी चतुर्थी हा शब्द संकट, चतुर्थी यापासून आलेला आहे. याचा अर्थ संकटातून मुक्ती देणारी ही चतुर्थी आहे. या दिवशी भगवान श्री गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते अशी विशेष श्रद्धा आहे. शिवाय पितृपक्षात येणारी संकष्टी चतुर्थीला विशेष मानले जाते, कारण हा काळ पावसाळ्याचा असतो आणि निसर्गात सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात सक्रिय असते. त्यातल्या त्यात भगवान शिवशंकरांचे भक्त, पितरांचे देवता आर्यमान आणि आपले पूर्वज या काळात पृथ्वी तलावावरती भ्रमण करत असतात. यांच्या आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला गणेश चतुर्थी दिवशी विशेष काही उपाय करायचे आहेत. आता हे केलेले उपाय त्वरित फलदायी ठरतात. एवढेच काय तर संकष्टी चतुर्थीला गणेश पूजा, चंद्रदर्शन करणे हेही अत्यंत शुभ मानले जाते, कारण चंद्र हा मन आणि समृद्धीचे प्रतीक आहे. त्यामुळे चंद्राला अर्घ्य देणे हा उपायाचा एक भाग आहे. इच्छापूर्तीसाठी कोणते उपाय केले जाऊ शकतात, तर चला तर मग सविस्तरपणे जाणून घेऊया. हे उपाय करताना मात्र शुद्ध मन, दृढ श्रद्धा आणि वातावरण पवित्र असावे. प्रत्येक उपाय हा विशिष्ट इच्छासाठी किंवा सर्वसाधारण कल्याणासाठी आहे. आपल्या परीने तुम्ही कुठलेही आपले यातले उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करू शकता. 1. सगळ्यात पहिला उपाय संकष्टी चतुर्थी दिवशी करायचा तो म्हणजे अथर्व शीर्ष पठण आणि मंत्र जप. भाद्रपद संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लवकर उठून स्नान करावा. स्वच्छ कपडे परिधान करून गणपतीच्या मूर्तीसमोर बसावे किंवा मंदिरात जावे. गणपती अथर्व शीर्षाचा पाठ 11 किंवा 21 वेळा किंवा जमल्यास 108 वेळा करावा. यासोबतच ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. या व्यतिरिक्त आपल्या इच्छेसाठी ओम एकदंताय नमः, ओम सिद्धिविनायकाय नमः या मंत्राचा विशिष्ट इच्छेसाठी म्हटला जातो. या मंत्राचा जप करण्यापूर्वी श्री गणेशाला दुर्वा, लाल फुलं, हळदी कुंकू, मोदक आणि शुद्ध तिळाच्या किंवा तुपाचा दिवा लावावा.
मगच अथर्वशीर्षाचे पठण करा. पठण करताना आपली इच्छा मनोमन बाप्पाला सांगावी. संध्याकाळी चंद्रदेवाला दूध आणि पाणी मिक्स करून अर्घ्य द्यावे. हा उपाय सर्व इच्छा पूर्ण करणारा आहे. बुद्धी, यश, समृद्धी प्राप्त करणारा हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. आपण हे साधासुद्धा उपाय श्रद्धेने आणि भक्तीने करावा. 2. गणेश चतुर्थी व्रताच्या दिवशी जमिनीच्या आतमध्ये उगवणाऱ्या वस्तू, फळे, भाज्या खाऊ नये असे विशेष म्हटले आहे, कारण ही पितृपक्षातील भाद्रपद महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे. उदाहरणार्थ मुळा, कांदा, गाजर, चुकंदर खाण्याला वर्ज्य मानले गेले आहे. तसेच गणेश चतुर्थी दिवशी काळे नमक विशेष करून खाऊ नये. गणेश चतुर्थी उपवास दिवशी तुळशीला अर्घ्य किंवा पूजन करणे वर्ज्य मानले गेले आहे. या दिवशी कुठल्याही प्रकारे तुळशी ग्रहण करू नका. तसेच श्री गणेशाला तुळशी ठेवण्याऐवजी त्या जागी तुम्ही दुर्वा किंवा बेलपत्र आवर्जून अर्पण करावा. नंबर 3. गणेश चतुर्थी दिवशी श्री गणेशाला नारळ फोडून पाणी अर्पण केल्यास कार्यसिद्धी मिळते असे म्हटले जाते. तसेच घरातील मतभेद कमी होतात आणि एकोपा वाढतो असे सुद्धा म्हटले जाते. तसेच तुम्हाला गणेश विसर्जनाच्या दिवशी तुम्ही आनंदाचा धागा बनवला नसेल तर गणेश चतुर्थी दिवशी लाल दोरा श्री गणेशासमोर ठेवून नंतर बांधल्यास सर्व संकटे दूर होतात असे म्हटले जाते. 4. संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाला नैवेद्यामध्ये फक्त मध अर्पण केल्यास वाणी गोड होते आणि बोलण्यातून यश मिळते. तसेच श्री गणेशाची गजमुखी रूपाने प्रार्थना करावी, असे केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. 5. राग, लोभ, दुर्गुणांचा त्याग करण्यासाठी संकल्प घ्यावा. भाद्रपद महिन्यातील पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी आहे. या काळात आपल्या हातून काही कळत नकळत चुका झाल्या असतील त्यासाठी श्री गणेशासमोर उभे राहून माफी मागावी. तसेच दानधर्म करावा. भुकेलेल्या यांच्या अन्न पाण्याची सोय करावी. रुग्णांची सेवा, अडचणीत सापडलेल्या यांची सेवा आणि ज्येष्ठांची सेवा करावी, कारण हा पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी आहे. यामुळे तुमचे पितर तुमच्यावर प्रसन्न होतील. 6. संकष्टी चतुर्थी दिवशी श्री गणेशाला लाल चंदनाचे लेपन करून गणपतीच्या मूर्तीला त्या लेपनाचा फक्त एक टिळा लावावा. असे केल्याने मानसिक शांती मिळते व तुमच्या प्रत्येक कार्यात यश प्राप्त होते. 7. भाद्रपद महिन्यातील संकष्टी चतुर्थी दिवशी श्री गणेशाला ओले करून तांदूळ अर्पण करावे. यामुळे स्त्रियांचे सौभाग्य अखंड राहते. लक्षात असावे की तांदूळ हे ओले करून श्री गणेशाला अर्पण करायचे आहे, तर वाळलेले तांदूळ अर्पण करायचे नाही. 8. काही कारणामुळे तुम्ही श्री गणेश स्थापना करू शकला नसाल किंवा पूजाही करू शकला नसाल तर भगवान श्री गणेशाच्या संयमंतक मणी ही कथा आवर्जून ऐकावी किंवा पाठ करावे. यामुळे अशुभ फळ दूर होऊन शुभ फळ प्राप्त होतात. 9. एक लाल कलरचा धागा घेऊन त्याला 21 दुर्वा बांधून त्या दुर्वेपासून मुखवट किंवा फेटा टाईप बनवून घ्यावे आणि श्री गणेशाच्या मंदिरात जाऊन ते श्री गणेशाला डोक्यावरती अर्पण करावे. यामुळे तुमचे सर्व प्रकारचे दुर्भाग्य दूर होऊन भाग्यात बदलते.
10. जर तुम्हाला नोकरी व्यवसायात सतत अडचणी येत असतील तर श्री गणेशाला हळदीची पेस्ट बनवून त्यामध्ये दुर्वा गुळवाव्यात आणि त्या दुर्वा भगवान श्री गणेशाला अर्पण करावा. यामुळे नोकरी व्यवसायातील अडचणी दूर होतात. 11. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंते प्रचोदया या मंत्राचा 108 वेळा जप केल्यास तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. 12. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला सुकर्म आणि धुती योग बनत आहे, म्हणून भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती एक जास्वंदीचे फूल, 2 सुपारी, उसाचा रस मनोभावे अर्पण करा. असे केल्याने सर्व कार्यसिद्धी होतात, सफलता मिळते, कर्जातून मुक्तता मिळते आणि धनामध्ये वाढ आणि मानसन्मान वाढतो. 13. गणपतीच्या उजव्या बाजूला सुपारी ठेवून त्या सुपारीला लाल दोरा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत गुंडाळावा. त्यानंतर दिवसभर तो दोरा तिथेच ठेवून संध्याकाळी आरती वगैरे झाल्यानंतर तो दोरा काढून घ्यावा आणि स्त्रियांनी आपल्या उजव्या हातात, पुरुषांनी डाव्या हातात तो धागा बांधावा. मुला मुलींनाही तसाच बांधावा. यामुळे नजरदोष टळतो, नजरबाधा दूर होते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः टाईप करा. धन्यवाद.